नमस्कार मैत्रिणींनो, अंजू रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कच्च्या कैरीचा गुळांबा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे दोन कच्च्या कैरी स्वच्छ धुवून घेतल्या आहे. आता त्यांच्या बारीक बारीक फोड करून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे मी आंबा चिरून घेतला आहे. हा गुळांबा खायला खूप स्वादिष्ट लागतो, एकदा नक्की बनवून बघा. सर्वप्रथम आता आपण कढईमध्ये एक चमचा तेल टाकून घेणार आहोत. तेल चांगले गरम होऊ द्यायचे आहे. तेल चांगले गरम झाले की त्यामध्ये एक चमचा मोहरी टाकायची आहे, एक चमचा जिरा टाकायचा आहे. जिरा आणि मोहरीने या गुळांब्याला छान अशी चव येते. त्यानंतर चवीनुसार लाल तिखट टाकायचे आहे. तुम्हाला जर जास्त तिखट लागत असेल तर तुम्ही लाल तिखट कमी अधिक प्रमाणात करू शकता. त्यानंतर आपण खिसून घेतलेला गूळ त्यामध्ये टाकायचा आहे. गूळ विरघळेपर्यंत छान असा परतून घ्यायचे आहे. त्यामध्ये मी थोडेसे पाणी टाकलेले आहे. आता आपण चिरून घेतलेल्या कैरी त्यामध्ये टाकायच्या आहे. त्यानंतर अर् अर्धा चमचा मीठ टाकायचा आहे. मीठ आणि कैरी छान प्रकारे एकत्रित करून घ्यायचे आहे. हा गुळांबा तुम्ही वर्षभरसुद्धा खाऊ शकता. तुम्ही बघू शकता आपला गुळांबा शिजून तयार झाला आहे. कैरी छान प्रकारे शिजली गेली आहे. जेवणासोबत तोंडी लावायला सुद्धा हा गुळांबा छान लागतो. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अशाच नवनवीन रेसिपींसाठी अंजू रेसिपीला लाईक, सबस्क्राईब करा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून धन्यवाद.